चला तर मंडळी, आज आपण बनवूया अत्यंत बहुगुणी भरपूर व्हिटॅमिन सी असलेल्या आवळ्यांपासून आंबट, गोड, तिखट, तुरट अशा सर्व चवी असलेलं मस्त चटपटीत आवळ्याचं लोणचं. चला तर त्याची कृती बघून घ्या. इथे मी आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. एका भांड्यात पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये चाळणीमध्ये मी अर्धा किलो इतके आवळे घेतलेले आहेत. झाकण देऊन ठेवलेलं आहे. पंधरा मिनटं आपल्याला हे छान असे वाफून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता आवळे छान शिजले गेलेले आहेत. आता हे आवळे थोडे गार झाले की आपल्याला ह्याचं बी काढून घ्यायचं आहे. याच्या ज्या फोडी आहेत त्या अशा पद्धतीत आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता बाकीच्या सर्व आवळ्यांच्या मी फोडी वेगळ्या करून घेते. हे बघा, आता करूया मसाल्याची तयारी. इथं पॅनमध्ये घेतलेला आहे मी दोन चमचे धणे, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं, अर्धा चमचा मेथी दाणे, सात ते आठ लवंगा आणि दहा ते पंधरा मिरी आणि मी दालचिनी घेतलेला आहे. आता हे आपल्याला मंद आचेवर छान असं सुगंध सुटेपर्यंत रोस्ट करून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये घालत आहे मी राईची डाळ, तर चार चमचे इतकी राई डाळ घालत आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि तवा गरम आहे, तर त्याच्यातच आपल्याला हे थोडं परतवून घ्यायचं आहे. आता हेही एका प्लेटमध्ये काढून घेते. आपले जे खडे गरम मसाले ते थोडे गार झालेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीत आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. आता भांड्यात घ्यायचं आहे तेल, तर मी इथं थ्री फोर्थ कप इतकं तेल घेतलेलं आहे. तुम्ही जास्तही घेऊ शकता. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा इतका जिरं घालायचं आहे आणि अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग कंपल्सरी आहे, तो घालायचाच आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आवळ्याच्या फोडी घालायच्या आहेत. आता याच्यामध्ये मी घालत आहे अर्धा चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला. तुम्ही तुमच्या घरी जो मसाला वापरता तो घालू शकता. इथं आपण लोणच्यासाठी जो मसाला तयार केला होता तो घालायचा आहे. राईची डाळ घालायची आहे, अर्धा चमचा साधा मीठ घालायचा आहे आणि अर्धा चमचा जो आहे आपल्याला काळं मीठ घालायचं आहे. काळ्या मिठामुळे ना लोणच्याला अजून चटपटीतपणा येतो. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व मिक्स झालं पाहिजे. सर्व मसाला जो आहे तो आवळ्याच्या फोडींना लागला गेला पाहिजे. आता तुम्ही हे लोणचं असं देखील खाऊ शकता, पण मला हे लोणचं गोड बनवायचं आहे म्हणून याच्यामध्ये घालत आहे मी गूळ. तर अर्धा कप इतकी मी गूळ पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्तच गोड पाहिजे असेल तर तुम्ही एक कप इतकी गूळ पावडर ही घालू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. दोन मिनिटांनी आपल्याला झाकण काढायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता गूळही मेल्ट झालेला आहे छान असा. तर असं हे आपलं आवळ्याचं चटपटीत असं लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं चवीला इतकं छान होतं की या पद्धतीने एकदा लोणचं केल्यावर नेहमी याच पद्धतीने लोणचं कराल तुम्ही. लोणचं जास्त प्रमाणात करून ठेवू शकता आणि वर्षभर लोणच्याचा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्हाला आजची ही माझी लोणच्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.